तर चला आता आपण निघू लालबागच्या राजाचं डेकोरेशन बघण्यासाठी. व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवड असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला आता आपण जातोय लालबागच्या राजाचे डेकोरेशन बघण्यासाठी. चलो. हे बघा दत्तगुरु मंदिर. हे बघा मित्रांनो, यावर्षी बनतोय पन्नास फूट फुटे गेट. पन्नास फूट गेट बनलाय म्हणल्यावर काहीतरी विशेष असणार आहे यावर्षी मित्रांनो. पाहू शकता राजेशाही गेट बनायला लागलाय आपल्या लालबागच्या राजाचा. तर चला जाऊया आपण बघायला डेकोरेशन. चलो. मार्केट बघा मित्रांनो, गजबजलं आहे सगळं. गणपती बाप्पाचं सामान आणलंय, हार मुकुट वगैरे सगळं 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 पाहू शकता. जिथं बघाल तिथं तीच नजर आहे. आणि आता आपण ही लालबागच्या राजाची विसर्जनाच्या वेळी येतात ना लालबागचा राजा, ती ही रांग आहे. इथून आपण दर्शनासाठी जातो, मुख दर्शनासाठी. चरण स्पर्श दर्शनासाठी खूप टाईम लागतो. पाहू शकता ही लाईटिंग. या लाईटिंगचा तर व्हिडिओ काढतोय, पण पुढं भेटते की नाही व्हिडिओ काढायला बघूया, कारण सेक्युरिटी असतात ते लोक तिकडचा व्हिडिओ काढू देत नाहीत. हे बघा गौराई पण आलेले आहेत. बाप्पांसंगते गौराई पण येतात, त्यांच्या संगते त्यांची बहीण, बहीणच आहे ना, काय बहीणच आहे. पाहू शकता या रांगेची तयारी चालू आहे मोठ्या जोराशोरामध्ये. लालबागच्या राजाचं डेकोरेशनची तयारी आणि त्यांच्या मूर्ती बनवण्याची तयारी. यावेळी एक सुंदर रूपामध्ये आपल्याला लालबागचा राजा दिसणार आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इथंच बसतो लालबागचा राजा. सगळं पॅक केलेलं आहे, त्याच्यामधून काही दिसणार नाही तुम्हाला आणि दाखवणार पण नाही मी. डायरेक्ट सत्तावीस ऑगस्टलाच तुम्हाला बाप्पाची मूर्ती दिसणार. पाहू शकता या अपडेट. पुढं जायचं का? चला पुढं गेलं की सगळे व्हिडिओ डिलीट करणार आहे लोकं. हो, इथं पण तयारी चालू आहे, कलर वगैरे मारणे याला. हे आत्ताच कलर केलेला आहे याला, पाहू शकता.
इथं वेल्डिंग चालू आहे, इथं कलर चालू आहे आणि इथं समोर आपले लाडके बाप्पा म्हणजेच लालबागचा राजा, नवसाला पावणारा गणपती. हे बघा मित्रांनो, डेकोरेशन जोरासोरामध्ये चालू आहे लालबागच्या राजाचं, पाहू शकता. हा जो तयारी चालूच आहे आतमध्ये, आपल्याला यावर्षी नवीन रूप दिसणार आहे बाप्पाचं, आपल्या लालबागच्या राजाचं. चला आता आपण रांगेकडे जाऊया. चला, हे श्री हनुमान यांचं मंदिर, मारुतीचं मंदिर, हे तुम्हाला मी नेहमी दाखवत असतो, पाहू शकता. तयारी एकदम जोरशोरात चालू आहे आपल्या बाप्पाच्या आगमनाची. हे बघा मित्रांनो, मैदानामध्ये तयारी चालू आहे, डेकोरेशनची तयारी मैदानामध्ये देखील चालू आहे. मैदानामध्ये कधीच तयारी करत नाही, फक्त फक्त रांगाची तयारी असते. रांगा लावतात त्या आडवा तिडवा. हे बघा तिथे लागल्या तर आडव्या तिडव्या रांगा ज्या मुखदर्शनासाठी असतात त्या. आणि इथं तर बघा वेगळीच तयारी चालू आहे. इकडं स्वच्छता अभियान पण चालू आहे, पाहू शकता. लालबाग मार्केट गोविंदा पथक पाहू शकता मित्रांनो, किती जोरदार तयारी चालू आहे. हे सगळे काम करणारे सगळे युपी बिहारचेच लोक आहेत, महाराष्ट्रातलं कोण नाही. पाहू शकता किती जोरासोरामध्ये तयारी चालू आहे. तिथं बघा वेल्डिंगचं काम चालू आहे. खूप म्हणजे खूप जोरासोरात लालबागच्या राजाची तयारी करण्यात येत आहे. ही आहे पूर्ण जोरदार तयारी लालबागच्या राजाची. पंखे पण बघा नवीन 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 नवीनच दिसत आहे मला, पाहू शकता. पंखे, लाईटी वगैरे सगळी सुविधा करत आहेत इथं. अशी कसलीच कमी नाही की सगळे सुविधा, जेवढे दर्शनासाठी लोक येतील, भाविक येतील, भक्त येतील, जेवढे कोणी येतील ते सगळ्यांसाठी हे पाहू शकता. जिथं तुमची नजर जाईल तिकडं डेकोरेशनची तयारी, वेल्डिंगची तयारी चालू आहे.
चला आपण जाऊया आता चिंचपोकळीच्या चिंतामणीकडे. बघा ते कसं, हे बघा ते कसं उचलून घेऊन जात आहेत. एक विशेष ह्यावर्षी काहीतरी स्पेशल आपल्याला बघायला मिळणार आहे. लालबागच्या राजाचं डेकोरेशन पण आणि लालबागच्या राजाची मूर्तीसुद्धा. तर चला मित्रांनो, आता आपण निघूया. एवढंच होतं मुंबई लालबागच्या राजाचं डेकोरेशन वगैरे. व पुढील अपडेट तेही देईल. चला आता आपण जातोय चिंचपोकळीच्या चिंतामणीचा अपडेट बघण्यासाठी. चला, व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला, जसं तुम्ही अगोदर बघितलं आहे मुंबईच्या राजाचं डेकोरेशन, नंतर लालबागच्या राजाचं डेकोरेशन आणि चिंचपोकळीच्या राजाचं चिंतामणीचं डेकोरेशन. तर चला निघू. व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय. Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya, लालबागच्या राजाचा विजय असो. चला बाय.